श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. नमस्कार प्रिय प्रेमळ भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. प्रत्येक व्यक्तीचे जन्मलेला कोणता ना कोणता महिना असतो. 12 महिन्यांपैकी तुमचा देखील जानेवारी हा महिना असेल जन्मलेला. तर पहा, तुमच्यासाठी देव कोणता नेमका संदेश देत आहेत. तुमचे आयुष्य, तुमचे करिअर आणि तुमचे भविष्य, तसेच येणाऱ्या काळात तुमच्याबरोबर काय घडू शकते, आज आपण यावर सर्व काही चर्चा करणार आहोत आणि पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही जन्मलेला वार निवडा आणि पहा देव तुम्हाला कोणता संदेश देत आहेत. जर तुमचा देवांच्या शक्तीवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री संत सद्गुरू बाळूमामा लिहायला विसरू नका आणि व्हिडिओला आत्ताच लाईक करा. प्रिय प्रेमळ भक्तांनो, प्रत्येक व्यक्तीची जन्मलेला एक ना एक वार असतो. त्यापैकी एक वार म्हणजे जानेवारी. जानेवारीत जन्मलेले व्यक्तींचे आज आपण भविष्य थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर तुम्ही देखील जानेवारी महिन्यात जन्मला असाल तर पहा तुमचे आयुष्य कसे आहे आणि देव तुम्हाला कोणत्या दिशेने जाण्याचा सल्ला देत आहेत. तर सर्वप्रथम जानेवारी हा पौष महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या दुसऱ्या तिथीपासून सुरू झाला आहे. या महिन्यात जन्मलेल्या लोकांमध्ये नेतृत्व क्षमता असते आणि त्यांचे व्यक्तिमत्व करिश्माई असते. त्यांच्याकडे उत्कृष्ट कौशल्य क्षमता आहे आणि त्यांच्या विनोद बुद्धीमुळे ते अनेक मित्र बनवतात. त्यांची वैशिष्ट्ये आणि व्यक्तिमत्व त्यांना इतर लोकांपेक्षा वेगळे बनवते आणि या प्रतिभेमुळे ते लोकांचे सर्वात विश्वासू सहकारी बनत असतात. ते आव्हानांना अजिबात घाबरत नाहीत आणि कोणतीही समस्या सोडू शकत असतात. म्हणून व्यक्तित्व आणि व्यावसायिक जीवनात यशस्वी होण्यासाठी पूर्णपणे जानेवारीत जन्म घेतलेले व्यक्ती प्रयत्न करीत असतात. या महिन्यात जन्मलेले लोक स्वतःवर खूप विश्वास ठेवतात आणि स्वतःचे निर्णय स्वतः घेतात. म्हणूनच ते कधी कधी रहस्यमय प्रतीक असतात. जाणून घेऊया जानेवारी महिन्यात जन्मलेल्या लोकांच्या खास गोष्टी. तर सर्व प्रथम जानेवारी जन्मलेल्या लोकांचे व्यक्तिमत्व कसे आहे असते आपण आज पाहून घेऊया. जानेवारी जन्मलेले लोक खूप बोलके असतात आणि नवनवीन प्रयोग करायला त्यांना प्रचंड जास्त आवडतात. त्यांची अंतःकरणे लहान मुलांसारखी असतात आणि जेव्हा परिस्थिती आवश्यक असते तेव्हाच ते परिपक्व होतात. या लोकांच्या पार्टी करायला आवडते आणि संगीत आवडते. अनोळखी व्यक्तीशी संबंध निर्माण होण्यास वेळ लागत नाही. एकदा का त्याने एखाद्या गोष्टीवर आपले मन निश्चित केले की तो ते साध्य करतच असतात आणि पूर्णपणे साध्य करूनच सोडत असतात. मित्रांनो, तुमची देखील जानेवारी मध्ये जन्मलेला महिना असेल तर तुमच्यासाठी ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, त्यासाठी पूर्ण पाहून जावा. जानेवारी जन्मलेल्या लोकांचे कार्य आपण पाहूया. तर जानेवारीमध्ये जन्मलेले लोक खूप लढाऊ असतात आणि प्रतिकूल परिस्थितीमुळे ते फारसे विचलित होत नाहीत. संयमाने काम करा आणि समस्येच्या शेवटी पोहोचा. बऱ्याच वेळा त्यांच्या वागण्यात उद्धटपणा किंवा नाटकीपणा तुमच्या लक्षात येईल. मात्र काही वेळा ते वादात सापडलेले दिसतात. ते नेहमीच त्यांच्या कुटुंबाच्या आणि प्रियजनांच्या आनंदासाठी झटतात आणि त्यांच्या कारकिर्दीत ते उच्च ते उंच प्रवास करतात आणि पूर्णपणे यश मिळवत असतात. जानेवारी जन्मलेल्या व्यक्तींचे भाग्य पुढील प्रमाणे आपण पाहूया. जानेवारीमध्ये जन्मलेले लोक भाग्याने खूप श्रीमंत असतात आणि ते चांगल्या आणि मौल्यवान गोष्टीचे शौकीन असतात. जानेवारीच्या सुरुवातीला जन्मलेले लोक मकर राशीत असतात आणि 19 जानेवारीनंतर जन्मलेले लोक कुंभ राशीत येतात. दोन्ही प्रकरणांमध्ये आपण पाहू शकतो की मकर आणि कुंभ राशीमध्ये समान वर्ण वैशिष्ट्ये आहेत. ते कठोर परिश्रम करण्यास कधीही कमी पडत नाहीत आणि त्यांच्या कुटुंबाच्या प्रत्येक गरजांची ते काळजी घेत असतात. असे आहे जानेवारीत जन्मलेल्या व्यक्तींचे भविष्य तसेच त्यांचे व्यक्तिमत्व. तर पुढील प्रमाणे आता फेब्रुवारी जन्मलेल्या व्यक्तींचे व्यक्तिमत्व, स्वभाव आणि त्यांना देव कोणता संदेश देत आहेत पुढीलमध्ये आपण पाहूया. पण त्याआधी जर तुम्ही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर फेब्रुवारी या महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींचे विशेष गुण आपण पाहूया. फेब्रुवारीमध्ये जन्मलेल्या लोकांची बुद्धिमत्ता तीक्ष्ण असते. त्यांच्या व्यक्तिमत्वात एक प्रकारची चमक आहे, पण जोपर्यंत त्यांना त्यांच्या गुणाबद्दल कोणी सांगत नाही तोवर त्यांचा अजिबात विश्वास बसत नाही. मात्र प्रेमाच्या बाबतीत त्यांचे बोट देखील अनेकदा संकोच करते. त्यांचा अहंकार त्यांना जोडीदारासमोर नतमस्तक होण्यापासून रोखत असतो. यांसाठी भाग्यवान क्रमांक 4, 7, 9 आहे. शुभ रंग पांढरा, गुलाबी आणि मरून आहे आणि यांचा लकी डे शनिवार आणि गुरुवार आहे.
आणि या व्यक्तींची कमजोरी पाहूया. या महिन्यात जन्मलेल्या लोकांची नेहमी फसवणूक होते, कारण सर्वांवर विश्वास ठेवणे ही त्यांची कमजोरी आहे. तुमचा जर जन्म दोन्ही हातांनी जग लुटण्यासाठी झाला आहे, तुम्हाला कसे वाचवायचे हे पूर्णपणे ठाऊक नसते. फेब्रुवारी राशी असलेल्या लोकांचा या क्षेत्रात यश मिळते. यांना कोणत्या क्षेत्रात यश मिळते पाहूया. बहुतेकदा डॉक्टर, लेखक, शिक्षक, चित्रकार, संगणक तज्ज्ञ किंवा नेते असतात. यामध्ये त्यांना पूर्णपणे यश मिळतात. याशिवाय इतर क्षेत्रात यश मिळवण्यासाठी त्यांना खूप संघर्ष करावा लागतो. नशिबाच्या बाबतीत थोडेसे मागासलेले मानले जाईल. प्रेमळ भक्तांनो, ही झालं फेब्रुवारी महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींचे पूर्णपणे भविष्य आणि संदेश. पुढील महिना आहे मार्च. मार्च महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींचे पाहूया. तर प्रेमळ भक्तांनो, मार्च महिन्यात जन्मलेल्या लोकांचे व्यक्तिमत्व आपण पाहूया. मार्च महिन्यात जन्मलेले लोक विश्वासार्ह, उदार आणि प्रेमळ असतात. ते दिसायला सुंदर असो वा नसो, लोकांमध्ये त्यांना खूप पसंत केले जाते. या महिन्यात जन्मलेले लोक खूप मिळनसार असतात आणि बहुतेकदा मित्रांसह सहलीला जातात. त्यांची भटकंती त्यांना निसर्गाच्या आणि साहसाच्या अगदी जवळ घेऊन जाते. त्यांना प्रत्येक काम अधिक चांगल्या आणि अनोख्या पद्धतीने करायला खूप आवडते आणि या गुणामुळे त्यांना प्रत्येक क्षेत्रात लवकर यश मिळते. त्यांच्याकडे खूप उच्च अंतर्ज्ञान शक्ती आहे आणि ते आगामी नुकसान आणि समस्यांबद्दल त्वरित निर्णय घेतात आणि त्यांपासून सुटका करतात. ते कितीही साधे दिसत असले तरी त्यांचे विचार खूप गुंतागुंतीचे असतात. आणि त्याच प्रकारे मार्चमध्ये जन्मलेल्या व्यक्तींचे करिअर आपण पाहूया. तर पुढील प्रमाणे मार्च महिना जन्मलेल्या व्यक्तींचे करिअर आहे. तर प्रथम गोष्ट, मार्च महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींच्यात कोणतीही सुप्त कला नाही. लेखन, बोलण्यासोबतच त्यांना रेडिओ आणि चित्रपटात काम करण्याची किंवा निर्मितीची आवड आहे. त्यांना त्यांच्या अल्प स्वभावामुळे ते कधीकधी स्वतःचे काम खराब करतात. ते खूप मेहनती आहेत आणि चांगले पैसे कमवतात, पण स्वतःवर जास्त खर्च करतात. त्यानंतर त्यांना आपल्या कुटुंबावर पैसे खर्च करणे पूर्णपणे आवडत असते. या प्रकारे मार्च महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींचे अशा प्रमाणे आयुष्य आहे आणि त्यांचे पूर्णपणे जीवन असे आहे. पुढील महिना आपण पाहूया. एप्रिल महिन्यात जन्मलेले व्यक्ती कसे असतात, चला तर पाहूया. सर्वप्रथम एप्रिल महिन्यात जन्मलेले लोक खूप उत्साही असतात. तथापि त्यांची आवड सकारात्मक आणि नकारात्मक अशा दोन्ही गोष्टींकडे आहे. एप्रिल महिन्यात जन्मलेले व्यक्ती पूर्णपणे स्वतःवर विश्वास ठेवतात. एप्रिल महिन्यात जन्मलेले व्यक्ती सर्वप्रथम सर्व क्षेत्रात आनंदी काम करत असतात. एप्रिल महिन्यात जन्मलेले लोक क्रीडा, मीडिया आणि जाहिरात आणि राजकारण इत्यादी क्षेत्रात अधिक यशस्वी असतात. हे लोक कुठेही राहतात, प्रत्येकाला त्यांच्यासोबत राहायला पूर्णपणे आवडत असते आणि ते कलाप्रेमी असतात. एप्रिल महिन्यात जन्मलेले लोक कलाप्रेमी पूर्णपणे असतात. त्यांना स्वतःला कोणत्या ना कोणत्या कलेत खूप रस आहे. ज्योतिषशास्त्रानुसार त्यांच्यात नवीन गोष्टी जाणून घेण्याची तीव्र उत्कृष्टता असते. म्हणूनच ते जिज्ञासू आणि नवीन गोष्टी पूर्णपणे त्यांना आवडत असतात. एप्रिल महिन्यात जन्मलेले लोक पूर्णपणे दुसऱ्यावरती विश्वास ठेवतात आणि पूर्णपणे आयुष्यात नाराज होत असतात. म्हणून तुम्ही जरी एप्रिल महिन्यात जन्मला असाल तर दुसऱ्यांवरती एवढा जास्त विश्वास ठेवू नका. पुढील महिना आहे मे. मे महिन्यात जन्मलेले व्यक्तींचे पाहूया आपण कशा प्रकारे आयुष्य आहे आणि देव त्यांना कोणता संदेश देत आहेत. तर सर्वप्रथम मे महिन्यात जन्मलेले व्यक्तींचे करिअर आपण पाहूया. जर आपण व्यवसाय, नोकरी किंवा सोप्या शब्दात मे महिन्यात जन्मलेल्या लोकांच्या भविष्याबद्दल बोललो तर मे महिन्यात जन्मलेले लोक संगणक अभियंता, पत्रकार, पायलट किंवा प्रशासकीय अधिकारी आहेत. त्यांना यात आवड असते किंवा यात त्यांचे पूर्णपणे नशीब असते. या महिन्यात जन्मलेल्या लोकांना कलेची आवड असते आणि ते साहित्य आणि कलाप्रेमी असतात. त्यांचे काम कलात्मक पद्धतीने करण्याचेही ते प्रयत्न करतात. चित्रकला, नृत्य आणि गायन यात त्यांना विशेष रस आहे. प्रिय भक्तांनो, हे झाले मे महिना. पुढील महिना आहे जून. जून महिन्यात जन्मलेल्या व्यक्ती पाहूया. तर जून महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींचे उत्कृष्ट व्यक्तिमत्व असते. जून महिन्यात जन्मलेल्या लोकांचे व्यक्तिमत्व खूप चांगले असते. त्यांच्या व्यक्तिमत्वामुळे ते त्यांच्या आजूबाजूच्या लोकांमध्ये खूप लोकप्रिय असतात. हे लोक अनेक गोष्टींमध्ये हुशार असतात. शिक्षणाबरोबरच ते खेळ, गायन आणि नृत्यातही कामगिरी करतात. लोक सहसा त्यांना त्यांचे मित्र बनू इच्छितात आणि त्यांच्या व्यक्तिमत्वातून शिकू इच्छितात. या लोकांचे उत्कृष्ट आणि आकर्षण इच्छा या लोकांचे उत्कृष्ट आणि आकर्षण व्यक्तिमत्व आहे की प्रत्येकाला त्यांच्याशी चांगले संबंध ठेवण्याची इच्छा असते. कल्पनांनी परिपूर्ण. या महिन्यात जन्मलेल्या लोकांमध्ये कल्पनांनी कमतरता नसते. त्यांचे मन नेहमीच मस्त आणि वेडगळ कल्पनांनी भरलेले असते. अशा लोकांना प्रत्येक काम नियोजनाने करायला आवडते. हे लोक लोक कोणतेही काम विचार करूनच करतात. त्यामुळे तुम्ही या लोकांच्या विचार प्रक्रियेवर नेहमी विश्वास ठेवू शकता, कारण ते काय करत आहेत हे त्यांना पूर्णपणे ठाऊक असतात आणि ते जे करीत आहे ते त्याच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवत असतात. पुढील आपण जन्मलेल्या व्यक्ती पाहूया. पुढील जन्मलेली व्यक्ती आहे जुलै. जुलैमध्ये जन्मलेल्या व्यक्ती पाहूया. तर जुलै या महिन्यात जन्मलेल्या लोकांचे व्यक्तिमत्व. जुलै महिन्यात जन्मलेल्या लोकांचे व्यक्तिमत्व खूपच मुडी आणि रहस्यमय असते. दुसरीकडे ते खूप शांत आणि आशावादी आहेत आणि प्रत्येक निर्णय अतिशय विचारपूर्वक घेतात. कधी, कुठे आणि किती बोलावे हे त्यांना पूर्णपणे कळते. समोरच्या व्यक्तीचा स्वभाव पाहूनच ते वागतात, कारण ते खूप चांगले मुत्सदी असत आहे. त्यांचे मन अतिशय स्वच्छ असते. ते कोणाच्याही द्वेष करत नाहीत. पूर्णपणे जुलै महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींचे करिअर आपण पाहूया. जुलै महिन्यात जन्मलेल्या लोकांचे करिअर अगदी स्पष्ट असते. ते ज्या क्षेत्रात प्रवेश करतात त्यामध्ये ते मोठ्या प्रमाणावर यशस्वी होतात आणि कठोर परिश्रम करण्यास कधीही मागे हटत नाहीत. त्यांच्याकडून काम करून घ्यायचे असते त्या व्यक्तीला ते त्यांचे प्रशंसक म्हणून सोडून जातात. ते लोकांवर त्यांच्या कामाचा प्रभाव पाडण्याच्या यशस्वी ठरतात. त्यामुळे त्यांचा प्रभाव लक्षणीय वाढतो. तुम्ही एखाद्या संस्थेशी निगडीत असाल तर तुम्हाला राग आला तरी तुमच्यासोबत काम करणारे लोक तुम्हाला आवडतात. त्याच्या वागण्याने कामाच्या ठिकाणी अनुकूल वातावरण राखते. पुढील प्रमाणे ऑगस्ट महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींचे व्यक्तिमत्व तसेच आयुष्य आणि त्यांची कुठल्या काळात आवड आहे आपण पाहूया. तर ऑगस्टमध्ये जन्मलेल्या व्यक्ती खूप आत्मविश्वासी असतात. या लोकांचे वैशिष्ट्य म्हणजे ते शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या भरपूर मजबूत असतात. या व्यक्तींचे करिअर, आरोग्य आणि लव्ह लाईफच्या बाबतीत आयुष्य असते कसे असते पाहूया. जन्मलेल्या लोकांना ऑगस्टमध्ये जन्मलेल्या लोकांना प्रशासकीय नोकरीत यश मिळते. ते कोणतेही काम चांगले करतात. तर जर त्यांच्या कुंडलीत सूर्य नीच स्थितीत असेल तर त्यांना. तर सप्टेंबर महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींचे व्यक्तिमत्व पाहूया. कोणत्याही व्यक्तीची जन्माची तारीख, वर्ष किंवा महिना त्यांच्या भविष्याबद्दल बरेच काही सांगत असते. अशाच प्रकारे सप्टेंबर महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींचे पाहूया आपण कशा प्रकारे आयुष्य आणि त्यांचे हे भविष्य आहे. तर सप्टेंबर महिन्यात जन्मलेले कष्टकरी असतात लोक. ते खूप कष्टाळू असतात आणि त्यांच्या मेहनतीच्या जोरावर आयुष्यात खूप काही मिळवतात. तसेच ते या समस्येवर लवकर तोडगा काढण्याचा प्रयत्न करीत असतात ज्यामध्ये ते पूर्णपणे अडकले आहेत. करिअर त्यांचे कसे आहे पाहूया. सप्टेंबर महिन्यात जन्मलेले लोक प्रत्येक काम सर्वोत्तम मार्गाने पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. ज्योतिषशास्त्रानुसार त्यांच्या करिअरमध्ये लवकर यश मिळवतात. सप्टेंबर महिन्यात जन्मलेले लोक चांगले वैज्ञानिक, शिक्षक, सल्लागार आणि राजकारणी बनू शकतात. या महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींचे हृदय स्वच्छ असते.
ज्योतिषशास्त्रानुसार सप्टेंबर महिने जन्मलेल्या व्यक्तींचे हृदय कोमल असते. याशिवाय हे लोक खूप भावुकही असतात. तथापि हे लोक इतरांसमोर स्वतःला खूप मजबूत दाखवण्याचा प्रयत्न करीत असतात. आता पुढील प्रमाणे ऑक्टोबर महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींचे आयुष्य तसेच देव त्यांना कुठला संदेश देत आहे, चला तर पुढील प्रमाणे पाहूया. तर ऑक्टोबरमध्ये जन्मलेले व्यक्ती हे अभ्यासात खूप हुशार असतात. या महिन्यात जन्मलेले व्यक्ती प्रचंड जास्त स्वतःवरती विश्वास ठेवतात. यांचा व्यक्तिमत्व पूर्णपणे चांगला असतो. यांना जास्त स्वतःवरती विश्वास असतो. तसेच ऑक्टोबरमध्ये जन्मलेले व्यक्ती देवांवर आणि तसेच भक्ती करण्यावर जास्त विश्वास ठेवत असतात. या महिन्यात जन्मलेले लोक जास्त सकारात्मक विचार करत असतात. नकारात्मक गोष्टी वा विचार ते मनात जास्त आणत नसतात आणि आल्या तरी त्यांच्या मनातील सर्व नकारात्मक गोष्टी व विचार देव पूर्णपणे संपवून टाकतो. या महिन्यात जन्मलेले लोक पूर्णपणे जास्त स्वतःवर विश्वास ठेवून प्रत्येक क्षेत्रात आवडीने काम करीत असतात. म्हणून या व्यक्तींना पूर्णपणे चांगल्या प्रकारे यश मिळत असते. पुढील महिना आहे नोव्हेंबर. नोव्हेंबरमध्ये जन्मलेल्या व्यक्तींसाठी देव कोणता संदेश देत आहेत पुढील प्रमाणे आपण पाहूया. तर नोव्हेंबर महिन्यात जन्मलेले लोक सकारात्मक, दृष्ट, निश्चय पण अतिशय गूढ असतात. आव्हाने आणि कठीण परिस्थिती नोव्हेंबरमध्ये जन्मलेल्या लोकांना आशावादी दृष्टिकोन ठेवण्यासाठी आणि गोष्टींचा सामना करण्यासाठी प्रेरित करतात. हे लोक त्यांच्या कामावर लक्ष केंद्रित करतात आणि ते पूर्ण होईपर्यंत सहज मागे हटत नाहीत. त्यांना त्यांच्या व्यक्तित्व आयुष्यात गोपनीयता आवडते. हे लोक त्यांच्या गोष्टी गुप्त ठेवतात आणि कुटुंब आणि मित्रांपासूनही गोष्टी लपवण्याचा प्रयत्न करतात. इतरांसमोर सहजासहजी खुलणे त्यांना पूर्णपणे आवडत नाही. मित्रांनो, हे पूर्णपणे माहिती पूर्णपणे गोळा करून सांगण्यात आलेली आहे. त्यामुळे या माहितीद्वारे पूर्णपणे अंधश्रद्धा किंवा त्यावर भर करण्याचा आमचा प्रयत्न नाही, याची पूर्णपणे खात्री राहावी. पूर्णपणे तुम्हाला ठाऊक राहाव्या गोष्टी, त्यामुळे आमच्या चॅनलमार्फत आम्ही ह्या गोष्टी तुम्हाला सांगत आहोत. चला तर पाहूया नोव्हेंबरमध्ये जन्मलेल्या व्यक्तींचे कसे असते आयुष्य, कोणत्या क्षेत्रात असते त्यांना आवड, सर्व काही पाहूया. सर्वप्रथम नोव्हेंबर महिन्यात जन्मलेले व्यक्ती पूर्णपणे कष्टाळू असतात. या महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींना पूर्णपणे लाल, पिवळा आणि पांढरा रंग जास्त काळ आवडत असतो. या महिन्यात जन्मलेल्या व्यक्ती पूर्णपणे दुसऱ्या व्यक्तींवर लवकर विश्वास ठेवत नाही. ते पूर्ण खात्री करूनच दुसऱ्यांवरती विश्वास ठेवतात, मग पुढे जात असतात. त्याशिवाय ते पूर्ण माहिती किंवा त्यांना कोणताही व्यक्ती समजल्याशिवाय ते अजिबात त्यांच्याशी पूर्णपणे मैत्री करीत नाहीत.
नोव्हेंबरमध्ये जन्मलेले लोक जिज्ञासू प्राणी आहेत. प्रत्येक गोष्ट पटकन शिकण्याकडे त्यांचा कल असतो. ते मन लावून कोणत्याही विरोधाभासी परिस्थितीतून बाहेर पडतात. त्यांच्या बुद्धिमत्तेमुळे ते सर्वात कठीण परिस्थितीत देखील त्यांच्या बाजूने वळण्यास सक्षम आहेत. बऱ्याच वेळा हे लोक परिस्थिती तसेच लोकांवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतात. ते एका भक्कम काचेच्या भक्तीसारखे आहे, ज्यामुळे त्यांच्या पुढील वाटचालीची कल्पना करणे कोणालाही कठीण नाही. पूर्णपणे ते लोक पूर्णपणे दयाळू असतात, निर्बळ आणि स्वावलंबी पण जिद्दी. नोव्हेंबरमध्ये जन्मलेले लोक धाडसी आणि आत्मविश्वासाचे असतात, पण स्वभावाने ते हट्टीही असतात. कठीण परिस्थितीत ते निर्भयतेचा वापर करतात. ते धोका पत्करण्यास तयार आहेत. ते त्यांच्या मेहनत आणि कौशल्याच्या जोरावर त्यांच्या स्वप्नांचा पाठलाग करतात. तथापि या लोकांना इतरांकडून सूचना घेणे आवडत नाही आणि जर कोणी त्यांना दिले तर ते त्याकडे लक्ष देत नाही. संयम आणि सहनशक्तीशील असतात, परंतु समस्यांसमोर जाण्यासाठी ईर्ष्या बाळगणे. संयम आणि सहनशीलता नोव्हेंबरमध्ये जन्मलेल्या लोकांची जन्मजात वैशिष्ट्ये आहेत. त्यांना घरातील आणि बाहेरील लोकांशी त्यांचे संबंध कसे हाताळायचे हे पूर्णपणे त्यांना माहीत असते. जरी त्यांना इतरांचा सहज हेवा वाटू शकतो, या इमेजमुळे त्यांना आपले स्थान गमावण्याची भीती वाटू लागते आणि प्रत्येकाला आपला प्रतिस्पर्धी ते मानू लागतात. नोव्हेंबरमध्ये जन्मलेल्या लोकांचे व्यक्तिमत्व आकर्षक असते आणि ते दिसायला आणि चारित्र्याने उत्तम असतात, पण त्यांच्या नाकावर राग येतो. त्यांचे चरित्र गुण त्यांना आतून मजबूत करतात. त्यांच्या चांगल्या वागणुकीमुळे आणि व्यक्तिमत्वामुळे सर्वजण त्यांना पसंत करतात. पण जेव्हा लोक त्यांच्या जवळ येतात त्यांना आवडत नाही, तेव्हा ते त्यांच्या भावनांवर नियंत्रण ठेवू शकत नाहीत आणि परिणाम असा होतो की ते लहान आणि अनावश्यक गोष्टींवर देखील त्यांची शक्ती वाया पूर्णपणे घालवीत असतात. तर अशा प्रकारे नोव्हेंबरमध्ये जन्मलेल्या व्यक्तींचे भविष्य तसेच आयुष्य आणि देव त्यांना हा संदेश देत आहेत. पुढील महिना, शेवटचा महिना पाहूया, डिसेंबर. डिसेंबर महिन्यात जन्मलेल्या व्यक्ती कसे असतात आणि कशा प्रकारे त्यांचे जीवन असते, चला तर पाहूया. तर डिसेंबरमध्ये जन्मलेले लोक खूप बुद्धिमान असतात. हे लोक आपले काम लवकर आणि सहज पूर्ण करतात. त्यांच्या बुद्धिमत्तेमुळे ते कोणतीही समस्या सहज सोडवू शकतात.
डिसेंबरमध्ये जन्मलेले लोक ही मेहनती असतात. ते स्वतःच त्यांचे ध्येय गाठतात. हे लोक त्यांच्या आयुष्यात खूप पैसा कमवतात. त्यांची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी शेवटपर्यंत पूर्णपणे कष्ट करीत असतात. या लोकांची एक खासियत म्हणजे ते आपल्या गोड बोलण्याने सर्वांना मोहित करतात. हे लोक त्यांच्या कुटुंब आणि मित्रांच्या खूप जवळ असतात. त्यांना प्रत्येक परिस्थितीत साथ देतात. कठीण प्रसंगी ते आपल्या प्रियजनांची साथ सोडत नाहीत. त्याचप्रमाणे हे लोक कठोर परिश्रमी करून परिणाम मिळवण्यावर विश्वास ठेवतात. परंतु कधी कधी ते लोक आळशी देखील होतात, यामुळे ते एक चांगली संधी गमावतात. अनेक वेळा हे लोक गर्विष्ठ होतात आणि त्यांनी केलेले काम बिघडवतात. डिसेंबरमध्ये जन्मलेल्या लोकांसाठी भाग्यवान क्रमांक कोणता आहे पाहूया. डिसेंबरमध्ये जन्मलेल्या लोकांसाठी भाग्यवान क्रमांक 1, 3 आणि 8 आहे. त्याचवेळी या लोकांसाठी भाग्यवान रंग पिवळा, लाल आणि जांभळे हे आहे. स्वच्छतेची आवड या व्यक्तींना पूर्णपणे असते. मैत्रीपूर्ण आणि प्रामाणिक यांचे व्यक्तिमत्व असते. ज्योतिषशास्त्रानुसार डिसेंबरमध्ये जन्मलेल्या व्यक्तीचा स्वभाव अतिशय साधा आणि मन मिळाऊ असतो. हे लोक सर्वांशी मैत्रीपूर्ण वागतात. ते खूप प्रामाणिक आहेत. हे लोक कोणाचीही फसवणूक करत नाहीत. डिसेंबरमध्ये जन्मलेले लोक नेहमीच इतरांचे मनोबळ वाढवत असतात. त्यांच्यासोबत काम करणाऱ्या लोकांना ते कधीही निराश होऊ देत नाहीत. डिसेंबरमध्ये जन्मलेले लोक पूर्णपणे त्यांच्यावर विश्वास ठेवतात. हे लोक खूप भाग्यवान असतात. ज्योतिषशास्त्रानुसार डिसेंबर महिन्यात जन्मलेली व्यक्ती आपले ध्येय साध्य करण्यासाठी दृढनिश्चयाने काम करते. हे लोक भाग्याचे धनी मानले जातात. त्यांच्याकडे संपत्ती आणि सुखसोयीचे कमतरता नाही. त्यांच्यात प्रचंड आत्मविश्वास असतो आणि त्यातूनच ते यशही मिळवतात. या महिन्यात जन्मलेले लोक खूप भाग्यवान असतात. त्यांना नेहमी सौभाग्य प्राप्त होते. नेहमीच ते लोक पूर्णपणे सर्व क्षेत्रात यशस्वी होत असतात. त्यांची स्वच्छतेकडे भरपूर आवड असते. प्रेमळ भक्तांनो, डिसेंबरमध्ये जन्मलेले व्यक्ती भरपूर भाग्यवान असतात. फक्त त्यांच्यात कमतरता असते म्हणजे एक, ते पूर्णपणे दुसऱ्या व्यक्तींवर खूप विश्वास ठेवतात आणि आयुष्यात त्यांच्याकडून त्यांना जेव्हा धोका होतो तेव्हा ते पूर्णपणे आयुष्य संपल्यासारखं त्यांना वाटत असते. या व्यक्तींना मजा मस्करी करणं खूप आवडतं. लहान सहान गोष्टीतही या व्यक्ती आनंद शोधतात. तुम्ही या व्यक्तींबरोबर असाल तर कधीही कंटाळणार नाही, या गोष्टीची नक्की हमी आहे. पण या व्यक्ती अतिशय फटकळ असतात. समोरच्या व्यक्तीला कितीही वाईट वाटलं तरीही या व्यक्ती जे मनात आहे ते तोंडावर पूर्णपणे सांगित असतात. आपलं प्रेम दाखवण्यासाठी सरळ समोरासमोर बोलणं या व्यक्तींना जमत नाही. पण या व्यक्ती तुमच्या सतत जवळ राहत असतील आणि तुम्हाला हसवत असतील तर नक्कीच या व्यक्ती तुमच्या प्रेमात आहेत हे समजून जा. तुम्हाला चांगलं वाटावं यासाठी या व्यक्ती काही करू शकता. सगळ्याच गोष्टी अगदी इमानदारी आणि खरेपणाने या व्यक्ती करीत असतात. मित्रांनो, अशाप्रमाणे आहे डिसेंबरमध्ये जन्मलेल्या व्यक्तींचे आयुष्य भविष्य. यांना देव कोणता संदेश देत आहेत आपण पाहूया. देव यांना म्हणत आहेत, पूर्णपणे स्वतःवर विश्वास ठेवा, मी पूर्णपणे तुमच्या सोबत आहे, कधीही खचू नका, हरून जाऊ नका. डिसेंबरमध्ये जन्मलेले व्यक्ती भाग्यवान असतातच, फक्त त्यांना जास्त करून दुसऱ्या व्यक्तींवर विश्वास ठेवणे टाळावे लागणार. देव म्हणतो तुम्हाला पूर्णपणे नाराज होण्याची गरज नाही, कारण मी प्रत्येक तुमच्या सोबत आहे. प्रत्येक क्षणी मी तुमच्या सोबत आहे आणि प्रत्येक क्षणी मी तुम्हाला साथ देत आहे. त्यामुळे खचून जाऊ नका, प्रत्यक्ष मी तुम्हाला सांभाळणारा देव आहे. मित्रांनो, जर तुम्ही आजचा हा पूर्ण व्हिडिओ पाहिला असाल तर कमेंटमध्ये एकदा म्हणून होऊ द्या आणि म्हणून जाऊ द्या, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावांनी चांग भलं.